Saoner मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार आशिष देशमुख जोरदार प्रचार करतायत. त्यांनी मतदारसंघातील खुबाळा गावासह अनेक गावांमध्ये प्रचारसभा घेऊन जनतेला मतं मागितली.
महायुतीचे सावनेर मतदारसंघातील उमेदवार आशिष देशमुख यांचा प्रचाराचा झंझावात सुरू असून जोमानं त्यांचे समर्थक आणि कार्यकर्ते प्रचारात उतरले आहे. शहरी भागासह ग्रामीण भागात देखील जोरदार प्रचार सुरू आहे. आशिष देशमुख स्वतः गावोगावी जाऊन नागरिकांशी भेटी घेत आहेत, तसंच प्रचारसभांचं आयोजन करून नागरिकांशी संवाद साधण्यात येत आहे. यातच सावनेर मतदारसंघातील खुबाळा भागात प्रचारसभेचं आयोजन करण्यात आलं होतं, तर नागरिकांचाही आशिष देशमुख यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे.
भारतीय जनता पार्टीच्या वारे कमल आता कसा येत नाही. आशिष बाबू आगे बढ़ो. सावनेर का आमदार कैसा हो? आशिष बाबू जैसा हो.
आज माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता हा निवडणुकीला जर उभा राहू शकतो तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं आहे त्याच्या अनुसार कोणाच्याही घराणेशाहीला थारा न देता सावनेर विधानसभेची जनता यावेळेस परिवर्तन करणार, जबरदस्त परिवर्तन करणार. माझ्या सर्व सावनेर विधानसभेच्या जनतेला विनंती आहे की येणाऱ्या वीस तारखेला आपलं बहुमूल्य मतदान हे मला माझ्या कमळ या चिन्हावर देऊन द्या. ह्या भागाच्या विकासाच्या संदर्भामध्ये माझ्याकडे स्वप्न आहेत, दूरदृष्टी आहे, एक विजन मॅप आहे आणि रोड मॅपच्या अनुसार येणाऱ्या काळामध्ये सावनेर कळमेश्वर विधानसभेला या विदर्भातलंच नव्हे तर राज्यातलं एक नंबरचं विधानसभा विकासाच्या दृष्टीने करून नक्कीच दाखवील, ती जिद्द माझ्या मनामध्ये नक्कीच आहे.